लोकसभा निवडणुकीतील यशानंतर आदित्य ठाकरे यांनी मोठा दावा केला. यावर्षीच्या अखेरपर्यंत महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री असेल असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं. लोकसभेत आणि mumbai तही उद्धव ठाकरेंना चांगला विजय मिळाला आहे. उद्धव ठाकरेंशिवाय आता पर्याय नाही हे लोकांना कळलंय असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय.
फार मोठा विजय आहे. आणि आता इथून पुढे निघत असताना.
लोकसभा निवडणुकीत आमचा स्ट्राईक रेट सर्वात चांगला असल्याचा दावा शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केलाय.
ठाकरेंनी लढवले जागा किती आहेत? तर 22 आहेत.
ठाकरे गटापेक्षाही आमचा स्ट्राईक रेट चांगला असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय.
शिवसेनेने लढवले जागा किती आहेत? तर 15 आहेत. कसं तर कम्पेअर कसं करणार? त्या कम्पेअरच्या हिशोबाने आमचा.
कणकवलीत उदय सामंत आणि किरण सामंतांच्या बॅनरची चर्चा होतीये. वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा हा बॅनर लागलेला आहे. शिवसेना शाखेसमोर हे बॅनर लावण्यात आलं, त्यामुळे उलटसुलट चर्चा सुरू आहेत. हा बॅनर लावून राणे यांना इशारा देण्याचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. सांगली लोकसभेत झालेल्या त्रासाचं उत्तर लवकरच सभेतून देणार असा इशारा काँग्रेस नेते विश्वजित कदमांनी दिलाय. उमेदवार म्हणून विशाल पाटलांनाही मोठा त्रास सहन करावा लागल्याचं ते म्हणाले आहेत. तर ज्यांनी सांगली लोकसभेत निवडणुकीत खडे टाकण्याचं काम केलं त्यांना लोकांनी खड्यासारखं बाजूला केलंय असं विश्वजित कदमांनी म्हटलंय. नाशिक शिक्षक मतदार निवडणुकीवरून उमेदवारांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंनी महायुतीच्या उमेदवारांवर गंभीर आरोप केलेत. डमी किशोर दराडे हे 3 दिवस गायब होते, त्यामुळे ते अपहरण होतं आणि ते करणारे उमेदवार महायुतीचे किशोर दराडे होते असा आरोप विवेक कोल्हेंनी केलाय. त्यांची चौकशी सरकारने करावी अशी मागणी देखील कोल्हेंनी केली आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या बैठकीला भुजबळांनी दांडी मारल्याने महायुतीमध्ये भुजबळ नाराज असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. नाशिकमध्ये आज नाशिक पदवीधर मतदारसंघाची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र भुजबळांव्यतिरिक्त महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मी नाराज असल्याच्या वावड्या उठवल्या जातात, पण प्रत्येक बैठकीला जाणं शक्य नसतं. काही मिटिंगला आमचे पदाधिकारी जातात असं भुजबळांनी म्हटलंय. भुजबळ ज्येष्ठ आहेत, त्यांची नाराजी असेल तर त्यांच्या पक्षाच्या लोकांनी ती दूर करायला हवी, त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला हवी अशी प्रतिक्रिया उदय सामंतांनी दिली आहे. तर त्यांची नाराजी रोजची असली तरी ती दूर करण्याची ताकद आमच्या नेत्यांमध्ये आहे असंही त्यांनी म्हटलंय.
खरं तर एखादी.
शिखर बँक प्रकरण हे भाजपचं षडयंत्र असल्याचा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केलाय. अगोदर पक्षात घ्यायचं, त्यानंतर बदनामी करून चौकशीचा ससेमिरा लावायचा हा भाजपचा अजेंडा आहे असा आरोप देशमुखांनी केलाय. अण्णा हजारेंचा झालेला गैरसमज राज्य सरकारने दूर करावा अशी मागणी आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी केली आहे. कारखाने विकताना कुठलेही गैरव्यवहार झालेले नाहीत, विविध संस्थांनी 3 वेळा क्लीन चिट दिल्याचं शिंगणेंनी म्हटलंय.
कारखाने विकताना किंवा इतर बाबतीमध्ये.
शिखर बँक घोटाळा क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतल्याचं वृत्त निराधार असल्याचं अण्णा हजारे यांनी म्हटलंय.
मी अचानकपणे वर्तमानपत्रात पाहिलं तर माझं नाव
आपल्या नावाचा कोणीतरी दुरुपयोग करत असल्याचा आरोपही अण्णा हजारेंनी केलाय. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची याचिका दाखल केली नसल्याचं अण्णा हजारेंनी स्पष्ट केलंय.
मी इकडे बोलत नाही, बोललो नाही आणि माझं नाव छापून आलं, मला धक्का लागला.
जिथं गेले तिथं सुखाने राहा, नांदा सौख्य भरे असा टोला वर्षा गायकवाड यांनी अशोक चव्हाणांना लगावलाय. चव्हाण परत काँग्रेसमध्ये आले तर पक्षात स्वागत करणार का या प्रश्नावर त्यांनी हे उत्तर दिलंय. त्या नांदेडमध्ये बोलत होत्या. चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी प्रत्यक्ष जनसंपर्काला सुरुवात केली आहे. पहिल्याच जनसंपर्कात त्यांच्याकडे नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली. विविध प्रलंबित लहान मोठ्या समस्या घेऊन नागरिक धानोरकर यांच्या संपर्क कार्यालयामध्ये दाखल झाले होते. आपल्या एका फोननं सामान्य नागरिकांच्या समस्या सुटत असतील तर आपण उपलब्ध राहिलं पाहिजे अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. मीरा भाईंदरमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. भाईंदरमधल्या ठाकरे गटाच्या शहर अध्यक्ष तारा घरत यांनी शिंदे सेनेत प्रवेश केला. प्रवेशावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक उपस्थित होते. इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणेंनी क्रीडा संकुलातल्या विकास कामांचा आढावा घेतलाय. यावेळी भरणे यांनी खेळाडूंशी संवाद साधला. सोबतच आवश्यक त्या सर्व सुविधा लवकरच निर्माण केल्या जातील असं आश्वासनही त्यांनी दिलंय. इच्छा असतानाही छगन भुजबळांना राज्यसभा नाकारण्यात आली, त्यामुळे ते मनातून दुःखी असल्याची प्रतिक्रिया अनिल देशमुखांनी दिली आहे. दिल्लीतूनही त्यांना ग्रीन सिग्नल देण्यात आलं होतं. अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांनी हा निर्णय घेतला असावा असं देशमुख म्हणाले आहेत.
राज्यसभेमध्ये जायची इच्छा असताना राज्यसभा.